नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अस्सल गावरान पद्धतीने झणझणीत अशी फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, जी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही हिला tiffin special recipe म्हणू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पाव किलो फ्लावर कट करून घेतला आहे. मोठ्या तुकड्यांमध्ये थोडासा हा कट करायचा आणि त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये हा फ्लावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त गरम पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे काही कीड वगैरे असेल तर निघून जायला मदत होते. त्यानंतर आपण एक वाटण बनवणार आहोत. तर छोट्या मिक्सरच्या भांड्यात एक इंच आल्याचा तुकडा, पाच सात लसणीच्या पाकळ्या आणि मूठभर काड्यांसकट कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर दोन छोट्या आकाराचे टोमॅटो रफली चॉप करून घ्यायचे. पाणी न टाकता आपल्याला याचं अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे वाटण तयार होतं. या वाटणामुळे या भाजीला थिकनेसपणा छान येतो आणि एकसारखी मिळून यायला मदत होते. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचं. जिरं फुलल्यानंतर यामध्ये एक मोठा आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून टाकायचा. तर मी हा चॉपरमध्ये बारीक कट करून घेतला आहे. कांदा मात्र अगदी कच्चापणा जास्तोपर्यंत परतवायचा, याला छान असा गोल्डन रंग आला पाहिजे इतपत हा परतवायचा आहे. कांद्याचा रंग बदलला की मग यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. वाटणसुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये टोमॅटो कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे पूर्ण कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे. पाच सात मी यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकली आहे. झाकण ठेवून हा शिजवून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि यामध्ये मी स्पेशल काळा मसाला टाकला आहे. तर हा काळा मसाला कसा बनवायचा याची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. तुमच्याकडे असा काळा मसाला नसेल तर तुम्ही घरातील कांदा लसूण मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला याऐवजी वापरला तरीही चालेल. पुन्हा मसाले टाकले की झाकण ठेवून आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. छान हा मसाला शिजला गेला पाहिजे, मगच भाजीला छान चव येते. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या टिप्स आहे ज्या वापरून तुमची भाजीसुद्धा अगदी चमचमीत चवीला तयार होईल. यामध्ये आता आपण एक मीडियम आकाराचा कच्चा बटाटा साल काढून स्वच्छ धुवून मोठे तुकडे करून टाकून घेतला आहे. बटाटा टाकणं ऑप्शनल आहे, नाही आवडत तर स्किप केला तरीही चालेल. एखाद मिनिटासाठी मंद आचेवर बटाटा परतवायचा आणि मग आपण आता उकळत्या पाण्यातून इथे ही फ्लावर मी अशी निथळून घेतली आहे, ती टाकलेली आहे. ही सुद्धा आपल्याला काही सेकंदासाठी चांगली परतवायची आणि मग यामध्ये एक ते दीड कप इतकं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजी लवकर शिजते आणि तिला तर्रीसुद्धा खूप छान येते. आणि जर पाण्याची क्वांटिटी तुम्हाला कमी वाटत असेल तर तुमच्या आवडीनुसार ती कमी जास्त तुम्ही करू शकतात. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याला ढवळून झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित ही भाजी शिजवून घ्यायची आहे मंद आचेवर. साधारण आठ ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी व्यवस्थित शिजते. भाकरी, भात किंवा चपातीसोबत खायला खूप छान लागते. टिफिनला जर तुम्ही अशी करून दिली तर घरातील मंडळी किंवा नवरा खूप खुश होईल. करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.